नमस्कार. आज आपण एका खूप तरुण आणि अम, होतकरू नेमबाज पटूबद्दल बोलणार आहोत, मनया.
हो, जी आता फोंडाघाटची सुवर्णकन्या म्हणून ओळखली जातीये.
अगदी.
कारण मनया म्हणजे ती फक्त नववीत शिकते सध्या.
हो.
आणि तिनं अमरावतीला जी राज्यस्तरीय नेमबाजी स्पर्धा झाली त्यात सुवर्णपदक जिंकलंय. हे खूप महत्वाचं आहे.
खूपच मोठी गोष्ट आहे तिच्या वयाचा विचार करता. आणि मग ती जेव्हा फोंडाघाटात परत आली तेव्हा तिचं जे स्वागत झालं ते तर म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, अभूतपूर्व होतं.
हो ना, एस टी स्टँडपासून हायस्कूल मैदानापर्यंत बाजारपेठेतून तिची उघड्या जीपमधून मिरवणूक काढली होती.
हो, जीपवर बॅनर वगैरे लावले होते आणि तिचे आई-वडील पण होते सोबत.
आणि घोषणा सुरू होत्या म्हणे, "मनया आगे बढो, हम तुम्हारे साथ है, फोंडावासी तुम्हारे साथ है." एकदम भारलेलं वातावरण असणार.
अगदी. आणि सोमवारी बाजाराचा दिवस असून सुद्धा व्यापारी, ग्रामस्थ, महिला, अगदी सरपंच सौ संजना आचे, बालगोपाळ मंडळ, सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे तिला थांबवून तिचं कौतुक केलं, भेटवस्तू दिल्या.
हम्म. पावसात सुद्धा मिरवणूक अगदी शिस्तीत पार पडली, हे विशेष. म्हणजे लोकांचा उत्साह किती होता बघा.
खरंय. मग शाळेत पोचल्यावर तिथेही स्वागत झालं.
हो, शाळेच्या गेटपासून ध्वजस्तंभापर्यंत विद्यार्थी, एनसीसी आणि स्काउट कॅडेट्सनी दुतर्फा उभं राहून मानवंदना दिली म्हणे.
वाह! बँड पथकाच्या तालावर तिचं, तिच्या आई-वडिलांचं आणि इतर मान्यवरांचं स्वागत झालं. म्हणजे colonel Tanuj Mandlik, P I Pradeep Patil हे पण होते.
हम्म आणि या कार्यक्रमात तिचे मार्गदर्शक I P Bhogle बोलले. त्यांनी तिच्या प्रवासाबद्दल सांगितला, किती खडतर होता, तिची जिद्द, तिचा विश्वास.
हे महत्वाचं आहे, कारण यशामागे किती कष्ट असतात हे पण समोर यायला हवं.
बरोबर. आणि मग फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन राजू पटेल यांनी तर तिला फोंडाघाटची शान म्हटलं.
अच्छा.
हो, आणि फक्त फोंडाघाट नाही तर संस्था, गाव, कणकवली तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचीच ती सुवर्णकन्या ठरलीये असं ते म्हणाले.
खूप मोठा सन्मान आहे हा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं की दिल्लीत ज्या राष्ट्रीय स्पर्धा होणार आहेत त्यासाठी संस्था तिला पूर्ण सहकार्य करेल.
हे फारच छान झालं. तिच्या पुढच्या तयारीसाठी हे खूप गरजेचं आहे.
हो ना. कर्नल तनुज मंडलिक यांनीही मनयाचं, तिच्या पालकांचं आणि प्रशिक्षकांचं म्हणजे I P Bhogle, Maruti Lad, Jitendra Pophale यांचं खूप कौतुक केलं.
हम्म.
आणि त्यांनी विश्वास पण दाखवला की मनया दिल्लीतही नक्की यश मिळवेल. संस्थेच्या पाठिंब्याबद्दलही ते बोलले.
याच कार्यक्रमात आंबोली पोलीस स्कूलचा विद्यार्थी संस्कार धुरी आणि त्याचे प्रशिक्षक निखिल तेली यांचाही सत्कार झाला ना? ते पण फोंडाघाटचेच आहेत.
हो, त्यांचाही सत्कार झाला. हे पण चांगलं आहे की इतर खेळाडू आणि प्रशिक्षकांनाही प्रोत्साहन मिळतं.
बरोबर. आणि ह्या सगळ्यानंतर मनया काय म्हणाली? तिची प्रतिक्रिया काय होती?
मनयाने खूपच विनम्रपणे प्रतिसाद दिला. तिने ह्या यशाचं श्रेय स्वतःकडे घेतलं नाही.
अच्छा.
ती म्हणाली की हे यश आई वडील, शाळेतले शिक्षक, एनसीसी मार्गदर्शक, संस्था, गावकरी आणि मित्रमैत्रिणी या सगळ्यांचं आहे.
हम्म.
आणि तिनं विश्वास व्यक्त केला की या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे पुढच्या स्पर्धेतही ती नक्कीच यश मिळवेल.
वाह, म्हणजे विनम्रता आणि आत्मविश्वास दोन्ही दिसते तिच्या बोलण्यात.
अगदी. आणि फक्त तिचाच नाही, तर तिचे पालक, मार्गदर्शक, शिक्षक, एनसीसी अधिकारी यांचाही सत्कार करण्यात आला.
हो, अगदी पत्रकार संघाने संजय सावंत आणि कुमार नाडकर्णी यांनी तिचा सत्कार केला. म्हणजे संपूर्ण समाजानेच तिचं यश साजरं केलंय.
खरंय. तर या सगळ्यातून काय दिसतं आपल्याला? एका लहानशा गावातली नववीतली मुलगी राज्यस्तरावर सुवर्णपदक जिंकते आणि तिचं गाव, तिची संस्था, तिचा समाज तिला अक्षरशः डोक्यावर घेतो.
हम्म.
हा फक्त एका विजयाचा उत्सव नाहीये. ही एका तरुण गुणवत्तेला, एका प्रतिभेला दिलेली सामूहिक दाद आहे. तिच्या स्वप्नांना बळ देण्याचा हा एक प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. आणि इथे एक विचार मनात येतोच की एखाद्या तरुण खेळाडूवर, विशेषतः जेव्हा ती राष्ट्रीय पातळीवर खेळायला जाते, तेव्हा समाजाकडून मिळणारा एवढा मोठा पाठिंबा आणि मग त्यासोबत येणाऱ्या ज्या अपेक्षा असतात,
हम्म. हो, अपेक्षांचं ओझं.
बरोबर, त्याचा तिच्या मानसिकतेवर, तिच्या खेळावर नेमका कसा परिणाम होत असेल, तो सकारात्मक असतो की कधीकधी दबावाचा ठरतो, यावर.